लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे जीवा आता नंदिनीच्या घरी आलेला आहे आणि तो म्हणत आहे की आता मी खरंच नंदिनीच्या घरी आलेलो आहे. तेव्हा आता नंदिनीची आई विचारत आहे की तुम्हाला काय आवडतं, बासुंदी पुरी बनवू का तुमच्या आवडीचं काय बनवू, की कोळंबी भात बनवू असं आता. आणि मग भात म्हटल्याच्या नंतर इथे नंदिनी म्हणते, अगं आई, जीवांना त्याची ॲलर्जी आहे. तेव्हा आता इथे नंदिनीची आई नंदिनीकडे बघत असते तर म्हणते, अरे मला तर माहीतच नव्हतं. तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनी आता बोलून दाखवत नाही आहे, पण नंदिनीचं देखील माझ्यावर प्रेम आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे काय चाललं आहे आई तुमचं, आता बस झालं हं, जेव्हा जा तुम्ही तुमच्या घरी पुन्हा, असं आता इथे नंदिनी सांगत असते. पण जीवा म्हणतो, नाही आता मी असं जाऊ शकत नाही, तुला घेतल्याशिवाय इथून तर जाऊ शकत नाही, तुझा हा धरलेला हात मी नाही सोडू शकत. आता जीवाने इथे नंदिनीचा हात पकडलेला असतो. तेव्हा आता मात्र इथे जीवा म्हणतो की मी जाणार नाही, मी आता इथेच राहायला आलेलो आहे आणि बघ तुला घेऊनच मी आता इथून जाईल असं आता म्हणत असतो. आणि मग इथे काव्या काहीच बोलत आता इथे काव्या घरात आलेली आहे आणि काव्या म्हणत आहे की आता मी इथेच राहणार आहे, आता इथून मी कुठेही जाणार नाही. आता मात्र इथे मानिनीला आणि विक्रमला आनंद होत असतो. आता ही सांगत असते की ही बिघडलेली सिनेमन कॉफी आणि ही काळी मांजर, आता जर तुम्ही मध्ये जर बोललात तर बघा. आता त्यांना इथे काव्या बोलत असते. तेव्हा आता ही काव्या कुठेही जाणार नाही, ही पुन्हा आता या घरात आलेली आहे आणि आता ती एकेकाला बघूनच घेणार आहे. आता इथे रम्या आणि वसुंधराला काव्याला बघून धाकच उभा राहिलेला असतो. आता काव्या मात्र म्हणते की आता मात्र मी इथेच राहणार आहे. आता इथे काव्या वसुंधराला म्हणत असते की आता मात्र कटकारस्थान करायचे बंद करा, आता ही काव्या ही सगळ्यांवर नजर ठेवूनच राहणार आहे, आता ही असं काहीच बिघडू देणार नाही की जेणेकरून आता आम्हाला यामध्ये काही भोगावं लागेल असं आता काव्या बोलत असते. आणि आता काव्या म्हणते की मी या घरात आलेली आहे ना, आता मात्र आई बाबा तुम्ही काळजी करू नका, आता मी इथेच राहणार आहे आणि पार्थचं सुद्धा मन जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि हे बघा पार्थ, मी खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही जर मला तुमच्या खोलीत नाही राहून दिलं तरी चालेल, मी गेस्ट रूममध्ये राहील, पण मी इथेच राहणार आहे. आणि मी खरंच जेव्हा लग्न करून या घरात आले त्यावेळेस मी या लग्नात नव्हते, तुम्ही होतात, तुम्हाला हे लग्न मान्य होतं पण मला नव्हतं. आता तुम्हाला हे लग्न मान्य नाही पण मला मान्य आहे. आणि आता जे जे या लग्नासाठी जे जे करावं लागेल ते ते मी सगळं करेल, पण साता जन्मासाठी मला हे नातं हवं आहे असं काव्या इथे पार्थला बोलून दाखवत असते. तुम्ही कितीही म्हटले आपल्या तेव्हा काव्या पार्थला म्हणत असते की आपल्या रेड वेल्वेट पेस्ट्रीची तुम्हाला शपथ आहे. आणि असं शपथ घालून काव्या म्हणते की राहू द्या ना मला इथे आणि मी वाटलंच तर गेस्ट रूममध्ये राहीन. आणि पार्थ इथे बघतच असतो. तेव्हा आता काव्या म्हणते की एक ना एक दिवस मी तुमचं मन जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हालाही जिंकेल, कारण की तुम्ही माझे आहात, तुम्ही माझे हक्काचे माणूस आहात असं काव्या पार्थला म्हणत असते. आता बाबा आणि इथे मानिनी काव्याला म्हणत असतात की चल आता तू आता सगळं मान्य आहे, चल घरात राहा आता असं सांगत असतात. आता इकडे जीवा म्हणतो की जीवा चहा घेत असतो. तितक्यात आता इथे नंदिनीचे वडील येतात. नंदिनीचे वडील म्हणत असतात की सगळ्यांना मान्य असू दे, पण मला मान्य नाही आहे तू या घरात राहणं. आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. नंदिनीला म्हणतो की रायफल आण. आता इथे नंदिनीच्या बाबांनी रायफल घेतलेली असते आणि जीवावर गोळी झाडलेली असते. आता इथे आई म्हणते की काय करत आहात तुम्ही, हे हे काय केलं? तेव्हा आता जीवा इथे पडलेला असतो. आता हे जीवाचं स्वप्न असतं, पण आता धनंजय इथे जीवाला राहू देत नाही. ते म्हणतं की अजिबात तू इथे राहायचं नाही, कशाला आला आहे? तुला एक विक्रमचा मुलगा म्हणून तुला माफ करत आहे आणि आत्ताच्या आत्ता तू इथून चालता हो. माझी मुलगी तिने तुला सोडून दिलेलं आहे आणि आता तू माझ्या मुलीच्या वाटेला जाऊ पण नको आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो नाही, नंदिनी जेव्हा स्वतःच्या तोंडून म्हणणार नाही ना तोपर्यंत मी इथून जाणार नाही. तर इथे जीवा म्हणतो की नंदिनी सांग ना, आपण दोघं नवरा बायको आहोत. तेव्हा नंदिनी काहीच बोलत नाही, जीवाकडे बघतच असते. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अजून काही तुमचा अपमान होण्या अगोदर इथून निघून जा. आता इथे धनंजय मात्र ऐकायला तयार नव्हतो. धनंजय म्हणतो की आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. तेव्हा मात्र जीवा म्हणतो की नमस्कार करतो बाबा, आणि नमस्कार करतानाच इथे धनंजय इथे जीवाला ढकलून देतो आणि जीवा पडतो. तेव्हा मात्र जीवा म्हणतो की खरंच तुमचा आशीर्वाद देण्याची स्टाईल मला खूप आवडली. तेव्हा आता मात्र इथे नंदिनी हात जोडून जीवाला म्हणत असे की तुम्ही जा इथून, का आला आहात तुम्ही इथे? पण इथे जीवा ऐकत नाही. जीवा म्हणतो नाही, मी इथेच राहणार आहे, मला कितीही कोणी काहीही म्हणू दे तरी मी तुला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आता मात्र इथे नंदिनीच्या वडिलांनी जीवाला बाहेर ढकललेलं असतं, त्याची बॅगही फेकून दिलेली असते. नंदिनी मात्र ओरडत असते. नंदिनी म्हणते बाबा थांबा. आणि आता मात्र जीवाला इथे ढकलून खाली पाडलेलं असतं आणि जीवाची बॅग वगैरे फेकून देऊन जीवाला बाहेर काढलेलं असतं. आता जीवा म्हणतो की मी इथून जाणार नाही, तुम्ही कितीही मला काही बोला, पण नंदिनीशिवाय मी नाही राहू शकत, असं आता जीवा इथे नंदिनीला सांगत असतो. आणि आता नंदिनीचा हात जीवाने पकडलेला असतो आणि नंदिनीचा हात जीवा सोडतच नाही, पण धनंजय काही ऐकत नाही. तेव्हा आई म्हणते की काय करता आहात तुम्ही हे, हे असं नका करू. पण धनंजय ऐकत नाही आणि नंदिनीला ओढत घेऊन घरामध्ये घेऊन जातो आणि जीवाचा हात तिथून सुटतो. पण नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, कारण की ती जीवाला हाक मारत असते आणि हे दोघंही नंदिनीला ओढत असतात आणि नंदिनीला ओढत घेऊन घरामध्ये घेऊन जातात आणि जीवाला ढकलून देतात आणि दरवाजा लावून घेतात. आता जीवा मात्र अंगणामध्येच त्यांच्या पडलेला असतो. बॅग फेकून दिलेली असते. जीवा म्हणतो आता हे काय केलं, आता एकच उपाय होता की मी नंदिनीच्या घरी आलो होतो, पण मला तर आता राहूही दिलं नाही. आता मी असं काय करू की जेणेकरून मी नंदिनीजवळ राहू शकतो. आणि आता नंदिनीला तिचे बाबा घरात घेऊन आलेले असतात ओढत. तर नंदिनी म्हणते बाबा थांबा ऐका. जीवा मागे बॅग घेऊन पळत असतो. जीवाचं तर काहीच ऐकत नाही आणि धाडदिशी जीवाच्या तोंडावर इथे धनंजय दार बंद करून घेतो. जीवा अकंताने दार वाजवत असतो की नंदिनी दार उघड, मी नाही जाणार इथून, मी इथेच थांबणार आहे. आता मात्र इथे मानिनी काव्याचं मस्तपैकी स्वागत करत असते आणि माप ओलांडून काव्याला ओवळून हळदी कुंकू लावून काव्याचा गृहप्रवेश देशमुखांच्या घरी झालेला असतो. पण मात्र येथे नंदिनीच्या घरी जीवाला बाहेर ढकललेलं असतं. आता मात्र इथे रम्या म्हणते, रम्या मात्र आदळआपट करत असते. रम्या म्हणते, हे काय झालं आहे, हे मला अजिबात सहन होत नाही आई. आता मी पार्थशी लग्न करण्याचं जे माझं स्वप्न होतं ते असंच राहणार आहे. माझं पार्थबरोबर लग्न होईल की नाही हे मला माहीत नाही आणि माझं हे वाढतं वय, मी खरंच जर बिना लग्नाची राहिले तर कोणी माझ्याबरोबर लग्नच नाही केलं, मी पार्थच्या होप्समध्ये जर राहिले तर मला माझं जर लग्न पार्थबरोबर नाही झालं तर मी अशीच राहील. आता मात्र आशा येथे झाडू घेण्यासाठी आलेली असते. तेव्हा मात्र त्या म्हणतात की आशा, तुला तर सगळंच माहिती असतं ना, तर जीवा कुठे आहे? आता इथे आशा म्हणते, जीवा तुम्हाला माहीत नाही कुठे आहे? इथे काव्या बॅग भरून आली आणि जीवा बॅग भरून गेला तिकडे. त्या म्हणत्या, काय जीवा बॅग भरून गेला कुठे? नंदिनीच्या घरी गेला? तर आशाताई म्हणते, हो, नंदिनीच्या घरीच गेलेला आहे. आता मात्र रम्या आणि वसुंधराची चांगलीच बँड वाजलेली आहे. आता इकडे जीवाचं जे रिक्षावाला जो असतो तो जीवाला सांगत असतो की कसं आता तू राहायचं, कसं विचार करायचे. आता मात्र इथे नंदिनीची आई नंदिनीला सांगत असते. पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळत आहे. नंदिनीची आई म्हणत असते, बघ तुझ्या विचारांमध्ये जीवाला वेड लागायची वेळ झालेली आहे. आणि आता इकडे पार्थसुद्धा काव्याच्या आठवणीत रमून गेलेला आहे. आता इकडे रम्याची आणि वसुंधराची चोरी पुढील भागामध्ये काव्या पकडणार आहे आणि जो फोटो त्यांनी व्हायरल केला होता तो फोटो आणि ते सत्य आता काव्यासमोर येणार आहे. पुढील भागात जबरदस्त ट्विस्ट आहे, पाहायला विसरू नका. Channel like, subscribe.